युक्रेनमध्ये सुरू असलेलं युद्ध <coughs> तातडीनं थांबावं म्हणून ट्रम्प प्रशासनाने फ्रान्समध्ये एक समिट घेतलेली आहे. ती या 2 दिवसात होती पण आहे. पण ट्रम्प यांना या युक्रेनबाबत एवढं प्रेम का आलंय आणि तिथलं युद्ध थांबावं म्हणून ते का प्रयत्नशील आहे हे मात्र अनेकांना आजही उलगडलेलं नाही. पण युरोपामध्ये विशेषतः युरोपीय युनियनच्या सदस्य देशांमध्ये अमेरिकेची लोकप्रियता घटलेली आहे आणि अमेरिका एकूण युरोपच्या राजकारणातून, अर्थकारणातून अमेरिका आता म्हणजे अतिशय म्हणजे टच टू लो आपण ज्याला म्हणतो अशा पातळीवर आलेली असल्यामुळे आत्ताच जर तिथे काही हालचाल केली नाही तर अमेरिकेच्या नेतृत्वाला धक्का बसू शकतो अशी परिस्थिती आहे. आणि दुसरं म्हणजे या युद्धामुळे रशियाचं कुठलंही नुकसान झालेलं नाही, उलट नुकसान होत आहे ते युरोपचं. त्यामुळे युरोपातला प्रभाव टिकवून ठेवायचा असेल आणि रशियाविरुद्धची ही फळी कायम तशीच उभी ठेवायची असेल तर अमेरिकेला आत्ता हस्तक्षेप करून झेलेन्स्कींना माघार घ्यायला लावून काही प्रमाणात का असेना युक्रेनमध्ये शांतता प्रस्थापित करावी लागेल. आणि त्यासाठीच हे युद्ध थांबण्यासाठी किंवा त्याला अल्पविराम मिळावा म्हणून तरी का असेना पण कुणीतरी हालचाल करणं आवश्यक होतं. ते ट्रम्प यांनी पुढाकार घेतलेला आहे. ट्रम्प यांच्या या युक्रेन प्रेमामागचा हेतू हा फक्त अमेरिकेचं हित सांभाळणे एवढाच आहे, बाकी त्याला दुसरा अर्थ शोधायची गरज नाही. नमस्कार. GojoScopeच्या आजच्या आपल्या भागामध्ये आपलं मनापासून स्वागत आहे सर्वांचं. मध्यंतरीचा काही काळ आम्ही व्हिडिओज बनवू शकलो नाही, तुमच्यापर्यंत येऊ शकलो नाही, त्याबद्दल क्षमस्व. पण आता मात्र आपली नियमित भेट होत राहील. गेल्या काही दिवसांमध्ये जगात आणि आपल्या देशात मोठ्या प्रमाणावरती घटना घडल्यात, घडतायत. त्यातलीच एक घटना म्हणजे पंतप्रधान आपले मोदी आत्ताच अमेरिकेच्या दौऱ्यावरून परत आलेत आणि त्यात युक्रेन युद्धासंदर्भामध्ये सुद्धा ट्रम्प, मोदी, पुतीन वगैरे अशी चर्चा काही होऊन गेलेली आहे. आणि त्याच्यानंतर आता फ्रान्समध्ये, पॅरिसमध्ये युक्रेन समिट होती आहे. त्या समिटमध्ये जे काही व्हायचं ते होईल, पण त्याची पार्श्वभूमी फार वेगळ्या स्वरूपाची आहे. म्हणजे आत्ताच एकदम ट्रम्प आल्यानंतर ही समिट व्हावी आणि त्याला मग कोणाला तरी असं एक क्रेडिट म्हणजे यांनी केलं त्यांनी केलं, तर तशी परिस्थिती मुळात नाहीये. ट्रम्प यांच्या या युक्रेन प्रेमामागे हेतू खूप वेगळ्याच स्वरूपाचे आहेत.
म्हणजे बायडन यांच्या काळामध्ये युद्ध सुरू झालं. त्यांनी या झेलेन्स्की नावाचे जे सद्गृहस्थ आहेत, याचे अध्यक्ष <coughs> युक्रेनचे, त्यांना भरीस पाडून हे युद्ध सुरू करायला लावलं. अर्थात त्याही वेळेला अमेरिकी मिलिटरी कॉम्प्लेक्सचा त्याच्यामधला हात मोठा होता. म्हणजे अमेरिकेला येणं केनं प्रकारानं रशियाच्या दारात जाऊन बसायचंच आहे, तो अमेरिकेचा हेतू कधीही लपून राहिलेला नाही आणि तो हेतू साध्य करण्यासाठी म्हणून त्यांनी झेलेन्स्कीचा वापर करून घेतला. पण म्हणजे रशियाने जो बाउन्स बॅक केला आणि जे अल्पावधीत काही गोष्टी सेटल होतील असं वाटलं, पण तसं न होता आता हे एस्कलेशन इतकं वाढलेलं आहे की <coughs> हे युद्ध हे फक्त युक्रेन किंवा रशिया या दोन काउंटरपार्ट पुरतं राहिलेलं नाहीये. मग या युद्धात रशियाचा सुद्धा मोठ्या प्रमाणावरती आर्थिक कणा मोडेल अशीही एक धारणा होती, असं सुद्धा काहीही झालेलं नाहीये. <coughs> पण याचा फॉलआउट असा आहे की युरोपातल्या अनेक देशांसमोर आता ऊर्जा संकट मोठ्या प्रमाणावरती उभं राहिलेलं आहे. आणि नुसतं ऊर्जा संकट असं नाही, तर त्यातनं सोशल कॉजेस सुद्धा राहिलेले आहेत. कारण जे मोठ्या प्रमाणावरती या युद्धातून डिस्प्लेस झालेली कुटुंब आहेत किंवा नागरिक आहेत, तर त्यांनी शेजारच्या देशांमध्ये म्हणजे युरोपभरती पसरलेली आहेत, म्हणजे तेही त्यांच्यावरती आता बर्डन आलेलं आहे. युक्रेन हा खरं तर युरोपचा काय ज्याला फूड बास्केट किंवा बाउल म्हणतात तशा स्वरूपाचा आहे, कारण अतिशय सुपीक जमीन, <coughs> त्यामुळे फळ फळावलं असेल आणि विशेषतः गव्हासारखं पीक असेल तर तिथून मोठ्या प्रमाणावरती युक्रेनमधून हे युरोपात यायचं, म्हणजे पश्चिम युरोपामध्ये ते पूर्व पश्चिम युरोपात यायचं आणि युरोपची तीही गरज मोठ्या प्रमाणावरती भागायची आणि अतिशय स्वस्तात हे सगळं युरोपला मिळून जायचं. तर हे खाद्यान्नाची चेन सुद्धा या सगळ्या वर्ष दीड वर्षामध्ये ही डिस्टर्ब झालेली आहे. त्यामुळे तोही एक भाग प्रेशर येण्याचा त्यांच्यावरती आहे, कारण मग ती गरज भागवून काढण्यासाठी जगाच्या अन्य भागातून त्यांना या स्वरूपाच्या गोष्टी आयात कराव्या लागतात आणि अर्थात त्याचे दर जास्त असल्यामुळे तेही एक इकॉनॉमिक बर्डन हे यांच्यावरती आलेलं आहे. तिसरं म्हणजे युरोपातले <coughs> युरोपियन युनियनमधले अनेक देश हे नाटोचे सदस्य आहेत. आता ते नाटोचे सदस्य असल्यामुळे एक भाग असा आहे की आता युक्रेन हा काही नाटोचा सदस्य नाहीये, अद्याप बनलेला नाही आणि त्यांना तो बनावा यासाठी काही प्रयत्न, पण आता तोही विचार मागे पडतो आहे. पण मग नाटो संघटना म्हणजे थोडक्यात युरोपातले अमेरिका असं आपण आजपर्यंत चित्र होतं आणि या संघटनेच्या बळावरतीच खरं तर म्हणजे त्या संघटनेच्या सदस्य देशांच्या संरक्षणाची हमी ही अमेरिकेने घेतलेली होती आणि त्या स्वरूपाचे काही तळही नाटो देशांमध्ये उभारलेले आहेत. अत्याधुनिक स्वरूपाची अशी यंत्र काय म्हणजे शस्त्रास्त्र सामग्री अमेरिकेतून या देशांमध्ये आज तागायत म्हणजे आत्ता सुद्धा ती येते आहे. म्हणजे फ्रान्स असेल, जर्मनी असेल, तर या देशांकडे, ब्रिटन असेल, तर या देशांचे काही हे नाहीत का?
संरक्षण क्षेत्रामध्ये. पण हे देश संरक्षणात स्वयंपूर्ण नाही आहेत, त्यांना सुद्धा अनेक क्षेत्रांमध्ये अमेरिकेची मदत ही घ्यावीच लागते आणि आर्थिक बळ हा सुद्धा एक मोठा भाग यातला राहिलेला आहे. या युक्रेनच्या युद्धामुळे अकारणपणे हे जे नाटो सदस्य देश आहेत तर ते आणि रशिया यांच्यामध्ये वितुष्ट वाढत गेलेला आहे. म्हणजे युक्रेनची काय बर्बादी व्हायची ती होईल, पण हे देश आणि युरोप यांच्यामध्ये एक वितुष्ट निर्माण झालेला आहे आणि त्या वितुष्टाची कारणं ही आहेत. रशियाकडे प्रचंड मोठ्या प्रमाणावरती आजही ऑइल अँड नॅचरल गॅस म्हणजे तेल आणि नैसर्गिक वायूचे भांडारच्या भांडारा आहेत आणि युरोपला लागणारी गरज रशिया अत्यल्प दरामध्ये आणि अतिशय कमी वेळात पूर्ण करू शकतो. म्हणजे रशियाच्या उत्तरेकडच्या बंदरातून जर्मनीमध्ये पाईपलाईनद्वारे हा ऑइल अँड नॅचरल गॅस आणायचा एक प्रकल्प हा जवळपास पूर्णत्वासही आलेला आहे, पण या युद्धामुळे त्याला आता पूर्णविराम मिळालेला आहे. म्हणजे त्याचं पुन्हा चेकिंग करा, कुठे काही झालं असेल तर ते पुन्हा पाईपलाईन सगळ्यात दुरुस्त करा वगैरे, तोही खर्च करावा लागेल. पण हा केला तर जर्मनीला मोठ्या प्रमाणावरती कमी वेळात कमी पैशामध्ये ऑइल अँड नॅचरल गॅस मिळेल आणि जर्मनीची गरज भागेल, त्यांच्या इकॉनॉमीला त्यातून बूस्ट मिळेल, अशी रचना होती. पण या युद्धामुळे तेही गेलेलं आहे. आणि नुसती जर्मनीची नाही तर पश्चिम युरोप किंवा उत्तर युरोपातल्या देशांना सुद्धा हे खरं तर वरदान ठरणार होतं. युक्रेनच्या युद्धामुळे अशा काही गोष्टींना पायबंद बसलेला आहे आणि त्याचे फॉलआउट्स हे आता त्यांच्या सगळ्या इकॉनॉमिक ऍक्टिव्हिटीजमध्ये यायला लागलेले आहेत. दुसरं, युरोपामध्ये इस्लामिक दहशतवाद हा त्या देशांपुढचा एक अकराळ विक्राळ असा भाग आता समोर येतो आहे. म्हणजे तो कसा टॅकल करायचा हाही त्यांच्या पुढचा एक सगळ्यात मोठा भाग आहे. म्हणजे दुष्काळात 13वा महिना म्हणतात तसं हे, म्हणजे एकीकडे हे इस्लामी दहशतवाद आणि दुसरीकडे युक्रेनच्या युद्धामुळे यांच्या अर्थव्यवस्थेवर येणारा ताण, ह्या दोन्हीचा संगम आता हे कसं साधायचं कसं हा प्रश्न या देशांपुढे. म्हणजे फ्रान्स असेल किंवा जर्मनी असेल ते अजून इकॉनॉमिकली बऱ्यापैकी सस्टेनेबल आहेत, परंतु अन्य देश हे या स्वरूपात सस्टेनेबल नाहीत. त्यामुळे या देशांमध्ये आता एक मागणी, म्हणजे मध्यंतरीच्या काळात आपण बघितलं असेल की नाटोची साथ संगत सोडून इटलीच्या अध्यक्षांनी थेट पुतीन यांच्याशी संपर्क साधला आणि काही ऑइल अँड नॅचरल गॅस किंवा अन्य काही रिसोर्सेस संदर्भामध्ये अगदी खाद्यान्नासह रशियाशी करार करायची तयारी दाखवलेली होती आणि ते पुढच्या काळात होणारच आहे. तर या सगळ्यातून अमेरिकेचा नाटो देशांवरचा किंवा युरोपातला प्रभाव हा या पद्धतीनं आता मागं यायला लागलेला आहे आणि गेल्या या 2 वर्षामध्ये तर ती प्रक्रिया मोठ्या प्रमाणावरती वेग घेती आहे. इव्हन युरोपमध्ये सुद्धा आता म्हणजे तिथले नागरिकही आता की अमेरिकेची ही दादागिरी नको. आणि त्यात पुन्हा ट्रम्प यांनी एक भूमिका अशी मांडलेली आहे की आम्ही युरोपच्या संरक्षणासाठी आता पैसे खर्च करणार नाही.
युरोपीय देशांनी आपल्या आपल्या संरक्षणाचं काय ते बघावं अशी भूमिका घेतलेली आहे. त्यांच्या या भूमिकेमुळे सुद्धा या देशांच्या पोटात गोळा आलेला आहे. सैन्य पोटावर लढतं आणि युद्ध हे पैशांनीच लढता येतं. म्हणजे आपल्याकडे साधन सामग्री आहे एवढं चालत नाही, ती साधन सामग्रीसाठी सुद्धा पैसाच लागतो. आपला देश चालवायचा कसा आणि हे अशा स्वरूपाच्या काही संकटांना तोंड द्यायचं कसं, हा प्रश्न आता युरोपातल्या देशांपुढे उभा टाकलेला असल्यामुळे अमेरिकेचा युरोपच्या राजकारणावरचा प्रभाव गेल्या 1.5 वर्षात झपाट्याने ओसरायला लागलेला आहे. युरोप हा खरं तर अमेरिकेचा अत्यंत महत्त्वाचा प्रभाव क्षेत्र आहे आणि ते खरं सायुज्य आहे. त्याला धक्का आत्ता बसतो आहे. तर यातून सावरायचं कसं हा ट्रम्प प्रशासनापुढचा, म्हणजे ट्रम्प एकटे नव्हे तर अमेरिकी धोरणकर्ते आहेत, पेंटॅगॉन आहे, अमेरिकी अर्थ विश्व आहे, तर त्यांच्या पुढचा हा सगळ्यात मोठा गहन प्रश्न असल्यामुळे आत्ता काही प्रमाणात का असेना परंतु झेलेन्स्कींना माघारा घ्यायला लावा अशी भूमिका ही अमेरिकी धोरणकर्त्यांमध्ये सुद्धा तयार होत होती. ट्रम्प आल्यानंतर त्या भूमिकेला वेग मिळालेला आहे आणि आत्ता त्यामुळेच खरं तर हा झेलेन्स्कींना राजी करून हे युक्रेन समिट हे आत्ता होत आहे. यात समजा युद्ध आपण अमुक तमुक यांनी थोडा माघार, त्यांनी थोडी माघार वगैरे वगैरे जे असतं ते सगळं काही तह होऊन किमान काही काळ का असेना परंतु युद्ध थांबवलं जावं हा यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. पण त्यामध्ये युक्रेन प्रेम नसून अमेरिकेचे युरोपातले आर्थिक, राजकीय, सामरिक हितसंबंध आहेत आणि ते जपण्यासाठी म्हणूनच अमेरिकेला आता युक्रेनचं प्रेम आलेलं आहे. बाकी याच्यामध्ये दुसरा कुठलाही हेतू हा नाही. मित्रांनो, आमचा आजचा विषय आपल्याला कसा वाटतो आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पाहायला विसरू नका GojoScope. धन्यवाद.